सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे सव्वीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन स्वीटीला कॉलेजमध्ये पिकअप करायला गेला होता आणि एका रेस्टॉरंटमध्ये स्वीटी आणि आर्यन गेले होते आणि तिथं काही बदमाश मुलं मुलींची छेड काढत होते. तरीही आर्यन काहीच बोलत नव्हता. उलट तो त्या मुलांना साथ देऊ लागत होता आणि स्वीटीची छेड काढत होता. आणि त्याला हे काय झालंय हे स्वीटीला समजत नव्हतं. त्याच्यासारखा जेंटलमन मुलगा आज असा मूर्खासारखा का वागतोय हे तिला कळेना आणि ती चिडून रेस्टॉरंटमधून बाहेर गेली. आणि ती मुलंसुद्धा आता आर्यनला रेस्टॉरंटमध्ये सोडलं आणि स्वीटीच्याच मागे पळाली तिची छेड काढायला. आणि आत्ता आर्यनच्या तर हे मनासारखंच झालं, कारण त्याला रेस्टॉरंटचं नुकसान करायचं नव्हतं. त्याला तर याची मनसोक्त धुलाई करायची होती, पण ती रेस्टॉरंटच्या बाहेर. आणि असं काहीतरी करायचं होतं की ती मुलं आपोआप रेस्टॉरंटच्या बाहेर जातील. आणि नेमकी तीच संधी आर्यनला मिळाली. स्वीटी बाहेर गेली, तिच्या मागे ती मुले गेली आणि आर्यन त्यांच्या मागे गेला. आणि त्या मुलांनी स्वीटीला पुन्हा शिट्टी मारली आणि पावसात भिजणारी स्वीटी चिडून पाठीमागे बघत म्हणाली, how dare you, तुमची हिंमत कशी झाली मला शिट्टी मारायची? तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे. आणि दुसरा वात्रट मुलगा म्हणाला, कशी हिंमत झाली का, तर हे बघ अशी. असं म्हणून त्यानं पुन्हा शिट्टी मारायला जाणार इतक्यात त्याच्या थोबाडावर एक जोरदार पंच पडला आणि तो जसा उडाला तसा स्वीटीच्याच पायात जाऊन पडला. स्वीटी आता दचकली. स्वीटी आता थक्क होऊन थोडी मागे सरकली आणि तिचंही अंग अख्खं चिखलानं माखलं होतं आणि तिने पाहिलं तर तिचाच पियाजी होता. आणि आता त्या मुलांना मात्र समजेना की मगाशी हा तिची छेड काढत होता आणि आता कसा तिच्या बाजूनं लढायला लागला तयार झाला. पण आता आर्यनने त्यांना जास्त विचार करायला वेळ दिलाच नाही, कारण आजच त्यानं रेस्टॉरंटमध्ये खूप टाइमपास केला होता. त्याचे हात कधीचे वळवळ करत होते त्यांना फटके देण्यासाठी आणि त्यानं त्या सगळ्यांना चिखलात अक्षरशः तुडवून तुडवून लोळवलं आणि स्वतःही अख्खा चिखलाने माखला. आणि त्या मुलांनी हात जोडून आता माफी मागितली, स्वीटीची सुद्धा, आर्यनची सुद्धा आणि त्या मुलींची सुद्धा. आणि मग आर्यननं त्यांना सोडलं आणि स्वीटीकडे पाहिलं. पडत्या पावसात फायटिंग करणाऱ्या आर्यनला बघून आर्यनचा तो डॅशिंग लुक तर तिला केव्हाचाच आवडला होता. आर्यननं तिच्याकडे बघितलं तसं तिनं तोंड वाकडं केलं आणि पुढे चालायला लागली. आर्यन गाडीत बसला आणि तिच्या मागे मागे गाडी घेऊन गेला आणि म्हणाला, स्वीटहार्ट आता बस ना गाडीत, आता झालं ना तुझ्या मनासारखं.
आणि स्वीटी चिडून म्हणाली, पण आधी तू का तसं केलं? म्हणजे मी नसते चिडले तर तू असाच त्या मुलींची छेड काढणाऱ्या गुंडांना बघत बसला असता का? How sweet, how romantic म्हणत. मला ना आर्यन तुझ्याशी बोलायचंच नाही आणि मला तुझ्यावर पण भरोसा नाही. आर्यन म्हणाला, हे स्वीट हार्ट, आता माझ्यावर का भरोसा नाही तुला? स्वीटी म्हणाली, कारण उद्या जर माझी कोणी छेड काढली आणि तुझ्या मनात आलं तर तू तुझा ब तसाच बघत बसशील, माझ्या बाजूनं काही स्टँड घेणारच नाही. आणि आर्यन म्हणाला, बेबी असं नाही अगं, मला त्या रेस्टॉरंटचं नुकसान करायचं नव्हतं. स्वीटी म्हणाली, रेस्टॉरंटचं नुकसान झालं असतं तर मी भरून दिलं असतं, पण तू का गप्प बसला? मला असला फक्त तमाशा बघणारा मुलगा आवडत नाही. आर्यन तिला समजावत म्हणाला, तू नुकसान भरून दिलं असतं ग. बट बेबी, इतकं मोकळं आकाश असताना वरून बारिश होत आहे, खाली चिखल होता, इतकं सुंदर वेदर असताना रेस्टॉरंटचं नुकसान का करायचं? सही बात आहे ना? आणि आता त्यांना मी शिक्षा केली, मग तुला मजा आली ना बघायला? आणि स्वीटी म्हणाली, अजिबात नाही, वेळ गेल्यावर मलमपट्टी करून काय उपयोग? आणि आता तू जा, माझी मी जाईन घरी. आर्यन म्हणाला, ओय जंगली बिल्ली, इतना गुस्सा ठीक नहीं यार, एक तरी संधी दे आणि मी काय म्हणतो ते ऐक आणि सॉरी ना यार. तरीही स्वीटीनं तोंड वाकडं केलं आणि पुढेच निघाली आणि म्हणाली, आर्यन I hate you. उफ, ये लडकी भी ना, जान लेगी एक दिन मेरी. असं म्हणून आर्यन आता तसाच पडत्या पावसात गाडीतून उतरला आणि तिचा हात पकडून त्याने तिला गोल गोल फिरवून गाणं म्हणायला सुरुवात केली. मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम, दिल अपना चीर के हम दिखा देंगे तुम्हें कितना प्यार करते हैं सनम. आणि स्वीटीसुद्धा आता हसायला लागली आणि त्या पडत्या पावसात त्या दोघांचा डान्स सुरू झाला. आणि आता ती त्याचं ऐकणार हे त्याला कळलं आणि त्याने तिला उचलली आणि गाडीत ठेवली. मग दोघेही तिच्या घरी गेले. घराची बेल वाजली, जुईने दरवाजा उघडला आणि दोघांनाही असं चिखलात भरलेलं पाहून जुई तर हसायलाच लागली. आणि स्वीटी आर्यनला म्हणाली, आर्यन तू तुझ्या रूममध्ये जा आणि पटकन आंघोळ करून घे. असं म्हणून ती पळतच तिच्या रूममध्ये गेली. भिजलेले कपडे होते तिचे आणि त्यातून पाणीसुद्धा गळत होतं. आणि पळता पळता अचानक जिन्यावरून पाय सटकला आणि स्वीटी आता जोरात गुडघ्यावर तिथेच आपटली.
आणि खूप जोरात ओरडायला लागली. आर्यन पळतच तिच्याकडे गेला आणि म्हणाला, ओफो, काय करतेस तू? तुला काय इतकी घाई असते ग? हळू चालता येत नाही का? स्वीटी आता रडकुंडीला आली आणि म्हणाली, आर्यन मला लागलं ना आणि तरी तू बोलतोस का? आणि आर्यन म्हणाला, अच्छा जी, म्हणजे आता मी बोलायचं पण नाही का? उठ आता. आता ती उठायला लागली पण तिला उठता सुद्धा येईना. आणि आर्यनने आता तिला सरळ मिठीत उचलली. तशी जुई लाजून हसायला लागली आणि तिथून पळून गेली. स्वीटीने आता तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. आर्यननं तिला तिच्या बेडरूममध्ये नेली आणि बेडवर बसवलं आणि तिचा ड्रेस वर करायला लागला. तशी स्वीटी म्हणाली, आर्यन काय करतोस? आर्यन म्हणाला, अगं बघू दे तरी तुला काय लागलं आहे. स्वीटी म्हणाली, नाही नको, मी बघते, तू जा आणि फ्रेश हो, कपडे चेंज कर आणि केस पूस, नाहीतर सर्दी होईल. आणि आर्यन म्हणाला, बरं, आणि तुझं काय, तू कशी फ्रेश होणार? स्वीटी म्हणाली, मी करते ना मॅनेज, तू जा ना. आणि आर्यन म्हणाला, ओके, आता माझ्यासमोर मॅनेज करून दाखव, मग मी जातो. असं म्हणून तो बाजूला सरकला. आणि आता स्वीटीला मात्र गुडघ्याला लागल्यामुळे काही वेळ हलताच येणार नव्हतं. पायरीची चांगलीच खोच पडली होती तिच्या गुडघ्याला आणि रक्तसुद्धा यायला लागलं होतं. स्वीटी पुन्हा खाली बसली आणि त्याला म्हणाली, मी जुईला घेईन माझ्या हेल्पसाठी, तू जा आता. आर्यन म्हणाला, स्वीटी मला एक सांग, तू का मला हकलतेस ग? आणि आता माझ्याऐवजी तुला जुई चालेल का तुझी हेल्प करायला? आणि हे बघ, मला मामा आणि आत्तूनं सांगितले की तुझ्याशी भांडायचं नाही म्हणून मी गप्प आहे. ॲक्च्युली त्यांना माहीत आहे की मी कधी भांडतच नाही, उलट तूच माझ्याशी भांडत असतेस, ओके? पण तुझ्या नादी लागायचं नाही असं मला आत्तूनं सांगितलेलं आहे, म्हणून मी शांत आहे. आणि स्वीटी म्हणाली, अरे वा, म्हणजे काही उपकार करतोस का माझ्यावर? आर्यननं आता बोलत बोलत तिच्या जखमेवर लावण्याची क्रीम घेतली आणि म्हणाला, नाव शटअप, आणि आता मला माझं काम करू दे. असं म्हणून त्यानं झटकन तिचा ड्रेस गुडघ्यापर्यंत वर घेतला. आणि स्वीटीने आर्यन असं म्हणून लाजून डोळे झाकून घेतले. पण आता तिचा तो गोरा गोरा पाय बघून तिला मलम लावायचं तो विसरूनच गेला आणि तिच्या उघड्या पायाकडे बघतच बसला आणि गालात हळूच हसायचा. मग त्यानं हळूवार मलम घेतलं, तिच्या जखमेवर लागलं तसं तिला थोडं चरचरलं आणि तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, आर्यन मलम लावून काय उपयोग, मला फ्रेश व्हायचं आहे ना.
नंतर मलम लावायचा ना, असं म्हणून तिने तिचा ड्रेस खाली घेतला. आर्यन आता थोडा लाजून हसला आणि त्याने तिला पुन्हा उचलली आणि बाथरूममध्ये घेऊन गेला आणि तिचे दोन्ही हात त्याच्या कमरेभोवती पकडून ठेवायला सांगितले. स्वीटीने आता त्याच्या डोळ्यात डोळे घातले आणि म्हणाली, आर्यन तू जा ना बाहेर. आणि आर्यन खूप हळू आवाजात तिच्या कानात म्हणाला, जानेमन, आज तू मला सारखी येथून जायला का सांगतेस? मी कोणी परका आहे का? मी तर तुझाच आहे ना? ती म्हणाली, हो आर्यन, पण. असा ती संकोच करून बोलणार इतक्यात त्यानं बाथरूमचा दरवाजा लावून घेतला आणि तिच्या तोंडात तोंडच घातलं. तशी स्वीटी खूप गोंधळली आणि शहारून गेली. आर्यननं त्याच्या बळकट हातांची मिठी तिच्या शरीराभोवती घातली आणि पॅशनेटली किस करायला लागला. आणि तिला काय करावं ते समजत नव्हतं. बाहेर मुसळधार पाऊस तर सुरूच होता आणि बाथरूममध्ये त्या दोघांचा रोमांस सुरू होता. आर्यनने आता थंड गरम पाण्याचा शॉवर सुरू केला. त्या शॉवरखालीच दोघेही फ्रेश होत होते आणि त्यानं त्याचा शर्ट काढून टाकला आणि तिचाही ड्रेस काढायची तयारी सुरू केली. आणि स्वीटीने आता त्याचा हात पकडला आणि म्हणाली, आर्यन नो, इसके लिए अभी टाइम बाकी है, तुला वेट करावा लागेल. आर्यन तर आता फार उतावळा झाला होता तिला पूर्ण ओपन करून मिठीत घेण्यासाठी, पण तिने आठवण करून दिली की अजून लग्न झालं नाही. त्यानं थोडंसं चिडूनच बाथरूमच्या भिंतीवर बुक्की घातली आणि स्वीटीनं आता त्याच्याकडे पाठ केली आणि त्यानं तिला पाठीमागूनच मिठी मारली. तिच्या मानेवर, तिच्या गालावर, तिच्या हातावर तो किस करत होता. थोडीफार मर्यादा पाळून तिनं तिच्या छातीचंही दर्शन त्याला दिलं आणि इतक्यातच त्याचं समाधान होईल असं तिला वाटलं. आर्यनने तिच्या छातीवरच्या त्याच्या नावावर हळूवार त्याचे ओठ टेकवले. तशी स्वीटी पुन्हा शहारली आणि तिने तिथेच त्याचं तोंड दाबून धरलं आणि तिच्या वाढलेल्या हार्टबीटची धडधड त्याला जोरजोरात ऐकायला येत होती. मग त्यानं पुन्हा तिची कंबर दाबली आणि तिने छातीचा भाग खूप उचंबळून वर उचलला. आता त्या शॉवरखाली दोन आगीचे गोळे एकमेकांना चिकटलेले आहेत असं वाटत होतं. आगीला आग भेटत होती आणि आणखीनच आग भडकत चालली होती. आणि आता ती सुद्धा न राहून त्याला किस करत होती, लव बाईट करत होती. तिच्या अंगावरचा चिखल त्यानं त्याच्या हातानं पुसून काढला आणि त्याच्याही चेहऱ्यावरचा, अंगावरचा चिखल तिनं पुसून काढला. दोघेही आता स्वच्छ फ्रेश दिसत होते. आर्यनने शॉवर बंद केला आणि म्हणाला, बेबी आपण तर फ्रेश झालो, then what next?
आणि स्वीटी त्याच्या नाकाला नाक घासत त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, आर्यन then hot coffee, आणि हसायला लागली. आर्यन म्हणाला, what hot coffee Jaaneman, hot darling चलेगी ना? स्वीटी हसली आणि म्हणाली, नो बाबा, मम्मी आणि डॅड घरी नाहीत आणि म्हणून मी तुला सारखी जा जा म्हणत होते. काही झालं तर काय करायचं? आर्यन म्हणाला, असं होऊन होऊन काय होईल ग, इतकी का घाबरतेस? आता लग्न फिक्स झालं आहे ना आपलं. आणि स्वीटीनं आता टॉवेलने त्याचे केस पुसायला सुरुवात केली आणि म्हणाली, मग होऊ दे ना लग्न पियाजी, लग्नानंतर मी तुला कोणत्याच गोष्टीला नाही बोलणार नाही. आर्यन म्हणाला, ते तू बोलू पण शकत नाही, कारण लग्नानंतर तुझ्यावर फक्त माझा हक्क आहे, तुझा सुद्धा नाही. Got it? आणि काय ग, हे तुझं एम बी ए होईपर्यंत थांबायची गरज आहे का? तू असा काय तीर मारणार आहेस एम बी ए करून? आत्ताच लग्न केलं तर काय हरकत आहे? आणि स्वीटीने त्याच्या पोटात गुद्दा मारला आणि म्हणाली, काय तीर मारणार आहेस म्हणे? मला बिझनेस शिकून घ्यायला नको का? पुढे जाऊन सुभेदार एम्पायर मला सांभाळायचं आहे, कळलं का? आर्यन म्हणाला, आणि देसाई एम्पायरचं काय होईल? स्वीटी म्हणाली, त्यासाठी तू आहेस ना, आता चल पटकन. असं म्हणून तिने त्याच्या अंगावर टॉवेल फेकला आणि बाथरूमचा दरवाजा उघडून त्याला बाथरूमच्या बाहेर ढकलला आणि त्याला म्हणाली, जुईला दोन कॉफी आणायला सांग, तोपर्यंत मी बाहेर येते. आणि आर्यन डोकं खाजवत म्हणाला, ओके मॅडम. हिनं तर काही करूनसुद्धा दिलं नाही. इतकी हॉट गर्ल जवळ असताना मला फक्त हॉट कॉफीवर समाधान मानावं लागतंय. ओ गॉड, ये बहुत बडी नाइन्साफी है. असं म्हणून त्यानं Jui two hot coffee please after five minute असं म्हणून तिथे असलेल्या त्याच्या रूममध्ये चेंज करायला गेला. मग स्वीटीसुद्धा हळूच बाहेर आली आणि तो गेला हे पाहून तिनंसुद्धा पटकन टॉवेल काढून कपडे चेंज केले. मग दोघांनी गरमागरम कॉफी घेतली आणि आर्यन म्हणाला, स्वीटी आता हॉट कॉफीसोबत पकोडे हवे होते, ते सुद्धा हॉट. स्वीटी हसून म्हणाली, आज तुला सगळं हॉट हॉटच हवं आहे का? तो तिला डोळा मारत म्हणाला, या ऑफकोर्स, बाहेर इतकं थंड वातावरण आहे की आतमध्ये सगळं हॉट हॉट हवं. आणि जाने मन, मी इथपर्यंत आलो तुला घेऊन, पण माझा काही फायदा होऊ दिलाच नाही तू. मग स्वीटी तिच्या जागेवरून उठली, त्याच्या मांडीवरच जाऊन बसली आणि तिच्या कॉफीचा मग त्याच्या तोंडाला लावला आणि त्याची उष्टी कॉफी स्वतः पिली आणि म्हणाली, मग तिथून उठली आणि म्हणाली, बघ किती मोठा फायदा झाला. आर्यन म्हणाला, हे तर रेस्टॉरंटमध्ये सुद्धा झालं असतं की, मला तर आणखीन काहीतरी त्याच्याही पुढचं हवं होतं. असं म्हणून त्यानं तिच्या मांडीवरून हात फिरवायला सुरुवात केली आणि पुन्हा तिच्या शरीरात आग लागायला सुरुवात झाली. आणि इतक्यात आर्यनचा फोनच वाजला.
विवेकचा फोन होता आणि तो म्हणाला, आर्यन बेटा, वेअर are you, meeting आहे आपल्याला, पटकन ये बरं. आणि आता आर्यन, ओ my God, हे तर मी विसरलोच होतो, येस अंकल असं म्हणून पटकन कॉफी संपवली. स्वीटी म्हणाली, अरे हळू. पण तो कसला ऐकतोय, एकदा एका मूडमध्ये घुसला की त्याच मूडमध्ये राहायचं, राहायला त्याला आवडायचं. आधी रोमॅन्टिक मूडमध्ये होता आणि आता मीटिंग मूडमध्ये घुसला. त्यानं पटकन कॉफी संपवली. बाय बाय असं म्हणून तिच्या कपाळावर किस केला आणि पळतच जिने उतरून खाली गेला. जाता जाता जुईला सुद्धा, जुई नाईस कॉफी बाय असं म्हणून पुन्हा ऑफिसला निघून गेला. त्याची मीटिंगसुद्धा झाली आणि ऑफिस सुटलं. तसं आता इकडे अर्जुनला जयचा फोन आला. आणि जय म्हणाला, बॉस खूप महत्त्वाचं काम होतं, थोडं येताय का? अर्जुन म्हणाला, ओके. मॉन्टी काही बोलला की काय? जय म्हणाला, नाही बॉस, तो काहीच नाही बोलला, पण मला असं वाटतं की आता आपल्याला सगळं आपोआप समजणार आहे. आणि अर्जुन म्हणाला, ओके मग मी येतोय, फोनवर काहीच नको बोलायला. मग तो तन्वीला म्हणाला, तनू तू घरी जा, मी पाठीमागून येतो. तन्वी म्हणाली, ओके. अरे पण तुला गाडी विजयला परत पाठवू का तुला पिकअप करायला? अर्जुन म्हणाला, हो पाठव, इथेच ऑफिसला पाठव. मग तन्वी गेली आणि इतक्यात त्याची ब्लॅक फॉर्च्युनर घेऊन राकेश त्याला घ्यायला आला. अर्जुन पुन्हा त्याच्या अड्ड्यावर पोहोचला आणि त्याच्या बॉसच्या खुर्चीत बसून तो जयला म्हणाला, जय काय झालं, बोल पटकन, तुला काही कळलं का? जय म्हणाला, सर राकेश. अर्जुन त्याला मध्येच अडवत म्हणाला, राकेशचं काय? त्याच्या मुलांचं दुःखद निधन झालं, यातून तो अजून सावरलेला नाही का? मगाशी ड्रायव्हिंग करताना सुद्धा तो गप्पच वाट गप्प गप्पच वाटला. आणि जय म्हणाला, सर मला असं वाटतं की राकेशचा निर्वंश झाला नाही, त्याचा वारस अजूनही जिवंत आहे. आणि हे ऐकून तर अर्जुन बुचकळ्यातच पडला आणि त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह दिसायला लागलं.